आता वळूयात महत्त्वाच्या बातमीकडे. सरकार शेतकऱ्यांना कधी कर्जमुक्त करणार असा सवाल वडेट्टीवारांनी विचारलाय. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. पहा, देवेंद्र फडणवीसांनी सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. याचा दाखला देत वडेट्टीवारांनी आता हा प्रश्न उपस्थित केलाय.
आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करायचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण पाहू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची सिंचनाची कामं ही सुरू केली. पण मी डॉक्टर
महायुतीने दिलेली आहे. आम्हाला पहिल्यांदा या मंत्रिमंडळ तुम्ही नागपुरात करा, मुंबईत करा, तुम्ही मंत्रिमंडळाची चिंता करत बसा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्हाला सरकार आलेलं आहे तुमचं, लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे. आता सोयाबीनला भाव कधी देताय, कापसाला भाव कधी देताय आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी करताय याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे आहे आणि ते त्याच्यावर आमचा ने- अ, सरकारकडे आमचा प्रश्न आहे.
दरम्यान कर्जमाफी संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.